चेहरा क्लिअर नाही येत ना.
अ, काय सांगाल सुरेश भाऊ, आज अ, उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
मी नमस्कार, मी नगर अ, सुरेश शिवाजी भोईर. मी गेल्या दोन हजार सतरा साली भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली आणि त्या उ- उमेदवारीचा फायदा प्रभागातून चांगल्या नागरिकांनी चांगला सपोर्ट केला आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार सतरा साली मी हायेस्ट मताने निवडून आलो. त्याच धर्तीवरती ह्या वेळेला दोन हजार सव्वीस साली आत्ता <clears throat> निवडणूक होणार आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला, तर महान भारतीय जनता पार्टी उमेदवारी देणार ही शंभर टक्के. आणि उमेदवारी दिल्यानंतर मी आत्ता जवळजवळ तीन आठवडे झालं प्रभागात फिरतो, तर प्रभागात मला जवळजवळ सत्तर टक्के नागरिकांचा रिस्पॉन्स आहे, चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहे. तर मी दोन हजार सतरा साली ज्या पद्धतीने निवडून आलो हायेस्ट मताने अ, पिंपरी चिंचवड महा महापालिकेच्या शहरामध्ये, तर आत्तासुद्धा मी हायेस्ट मताने निवडून येणार ही मला पूर्ण खात्री आहे.
भाऊ, तुम्ही हायेस्ट मताने मागच्या वेळेस उभा अ, निवडून आलात, परंतु तुमच्या कार्यकाळामध्ये असं कुठलं काम चांगलं आहे ते तुम्हाला आठवतं?
मी आता दोन हजार सतराच्या नंतर दोन हजार पंचवीसपर्यंत पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. तालेर हॉस्पिटलचं नूतनीकरण असेल, ओव्हरब्रिज बटरफ्लाय ब्रिजचं असेल आणि चिंचवड गावठाण, तानानगर, केशवनगर भागामध्ये कॉन्क्रिटीकरण असेल आणि आपल्याला दोन हजार एकोणीस ते बावीसच्या दरम्यान जो कोरोना काळ आला होता, तो कोरोना काळ आपण सर्वजण आठवतो. आपल्याला ऑक्सिजनची आवश्यकता होती, तर आपण आम्ही आमच्या माध्यमातून अ, ऑक्सिजन पार्क तयार केलं. त्या पार्कमध्ये दोन दोन एकरमध्ये जवळजवळ अडीच हजार झाडं लावलेली, तर त्याचा फायदा सगळ्या नागरिकांना झाला, आम्हालाही फायदा झाला.
विकसित प्रभागासाठी काय संकल्पना?
हां.
विकसित प्र- विकसित प्रगा प्रभागासाठी काय संकल्पना?
आता आता आमच्या राहिलेली जी कामं राहिलेली आहेत, कॉन्क्रिटीकरण असेल किंवा न नवीन आम्हाला केशवनगर भागात गार्डनचं गार्डन तयार करायचं असं विचार आमच्या मनात आहे आणि नागरिकांना उपयुक्त असे कामं.